गौतमीने I love you म्हणताच झाडावरील तरुण थेट खाली उतरला. धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील हिप्परगा इथे गौतमी पाटीलचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये एक तरुण तिचा डान्स पाहता यावा म्हणून झाडावर जाऊन बसला. तो खाली उतरायचं काही नाव घेत नव्हता आणि तेवढ्यात तो टॉर्च चमकवत असताना गौतमी पाटीलची नजर त्याच्यावर पडली आणि तिने डान्स थांबवला आणि या तरुणाला खाली उतरण्याची विनंती केली. दादा I love you, खाली या असं तेव्हा ती म्हणाली आणि मग तरुण तात्काळ झाडावरून खाली आला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
अरे दादा, ऐकायला येतंय का तुला? तुला झाड तेच झाड दिसलं का चढायला बरोबर? हा, लव्ह you, love you दादा. अरे लव्ह you. खाली उतर तू, खाली आता. Okay, done done.
आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी रईस शेख आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. रईस, काय नेमकं यावेळेला घडलेलं होतं, तरुण नेमका कोण होता आणि काय त्याचं म्हणणं होतं?
रिद्धी, धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील हिप्परगा येथे दरवर्षी यात्रा भरते आणि या यात्रेमध्ये गावकऱ्यांच्या आणि येणाऱ्या भक्ताच्या मनोरंजनासाठी काही कार्यक्रम ठेवले जातात. परवा ते या यात्रेमध्ये गौतमी पाटीलचा डान्सचा कार्यक्रम ठेवला होता आणि या दरम्यान गावातील एक नवयुवक चाहता त्या तरुण चाहता तरुण एका उंच झाडावर, निलगिरीचं झाड असेल त्या झाडावर चढला होता, अगदी शेवटच्या टोकाला. आणि हे गौतमी पाटीलने पाहिलं, डान्स थांबवला आणि त्याला विनंती केली आणि दादा I love you म्हणत त्याला खाली उतरण्याची विनंती केली.
जी.
Gautami Patil I love you म्हणतात सदरील तरुण खाली उतरला आणि पुन्हा कार्यक्रम सुरू झाला.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी रईस.